सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाराणा प्रताप माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवपूर येथे शिकणाऱ्या पंचवीस कर्णबधिर विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गदा येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या एकोणावीस वर्षांपासून या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या विशेष शिक्षिका श्रीमती सुजाता शंखपाळ यांची बदली शासनाने इतर शाळेत केल्याने विद्यार्थी संभ्रमित झाले असून ते शाळेत जाण्यास नकार देत आहे. या बदलाविरोधात विद्यार्थ्यांच्या पालकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करून शंखपाळ मॅडमांना त्याच शाळेत प्रतिनियुक्ती देण्याची मागणी केली आहे. पालकांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की कर्णबधिर मुलांचे शंभर टक्के श्रवणदोष लक्षात घेता त्यांना सामान्य शिक्षकांशी संवाद साधणे शक्य नाही. शंखपाळ मॅडम यांचे बी एड शिक्षण अनुभव आणि कर्णबधिर विद्यार्थ्यांसोबत संवाद कौशल्य अतुलनीय आहे. त्या मॅडममुळेच आम्ही आमच्या मुलांना या शाळेत दाखल केले असे पालकांनी स्पष्ट केले. शाळा सुरू होऊन पंधरा दिवस उलटले असतानाही मुलांनी शाळेत जाण्यास नकार दिल्याचं पालकांनी नमूद केलंय. दुसरे कोणतेही शिक्षक त्यांना प्रभावीपणे शिकवू शकत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान सुरू असल्याचे पालकांचा आरोप आहे. यावेळी त्यांनी मुलांसाठी शाळेजवळ खोल्या भाड्याने घेतल्या असून दरमहा तीन हजार पाचशे रुपये खर्च होतो, तरीही चांगल्या शिक्षणाच्या आशेने हा खर्च आम्ही स्वीकारला असल्याचं पालक म्हणाले. जर शंखपाळ मॅडमांना पुन्हा त्याच शाळेत प्रतिनियुक्ती देण्यात आली नाही तर आमच्या मुलांचे झालेले शैक्षणिक नुकसान यास आपण तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारीच जबाबदार राहतील असा गंभीर इशाराही पालकांनी निवेदनात नोंदविलाय. कर्णबधिर विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करून तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी कळकळीची मागणी पालकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
मी श्रीमती सुजाता हिम्मतराव शंखपाळ गेले वीस वर्ष झाले महाराणा प्रताप माध्यमिक विद्यालयामध्ये कर्णबधीर विद्यार्थ्यांना शिकवत होते. माझं त्यांचं शिक्षण झालेलं आहे, त्यांचं बी एड झालेलं आहे. आज माझी मध्ये विशेष शिक्षकांच्या समायोजनाच्या प्रक्रियेमध्ये माझी बदली मोहाडीपुरा डांगरी येथे केलेली आहे. मी त्यावेळेला सी ओ साहेबांना पण विनंती केली होती की माझ्या शाळेत आज रोजी पंचवीस कर्णबधीर विद्यार्थी शिकतायत, तर माझी तिकडे बदली करू नका, मला प्रतिनियुक्ती माझ्या शाळेतच द्या. पण त्यांनी माझं म्हणणं काही ऐकून घेतलेलं नाही. मग आता पालकांचे वारंवार फोन यायला लागले की आमचे मुलं शाळेत का जात नाही. त्यावेळेला पालकांना कळलं की माझी बदली करून टाकलेली आहे आणि माझी बदली केली आहे समजल्यावर मुलं शाळेत जायला तयारच नव्हते. त्या संदर्भात आम्ही कालही आलो होतो. आज आम्हाला स्वतः जिल्हाधिकारी मॅडम भेटल्या, त्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्या म्हटल्या की आम्ही मुलांचा विचार करता तुम्हाला त्याच शाळेत ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्यांना त्याच दिवशी ज्या वेळेला आम्हाला अजून कार्यमुक्तीचे आदेश पाहिजे होते ना शाळेकडून, ज्या दिवशी आमची नियुक्ती झाली इतर शाळांमध्ये, केंद्र शाळांमध्ये, त्यावेळेला शाळेच्या प्रशासनाला पण याची पूर्ण कल्पना होती. खरं बघायला गेलं तर शाळेचं प्रशासन पण मला कार्यमुक्त करत नव्हते, पण शासनाची कारवाई म्हणून त्यांनी ते नाईलाजाने केलं. कल्पना दिलेली होती ना, पण त्यांचं म्हणणं होतं की आम्ही त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला वरून आदेश आले, त्यांना आम्हाला जिल्हा परिषदेच्या शाळा, मी खाजगी पण गव्हर्नमेंट ग्रँटेड शाळेमध्ये होती, वरील.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.